2024ची लोकसभा निवडणूक ऐतिहासिक होणार. कमळीविरोधात राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी उभी करून विरोधकांनी देशभरात मतविभाजन टाळले. याचे महाराष्ट्रात फार मोठे परिणाम दिसून येतील. सपा, आम आदमी पार्टी, जनता दल यांचे उमेदवार दिले दिसले नाही. यातच दलित, मुस्लीम, मराठा फॅक्टर मोठे काम करून जाईल. कमळीला वाटत होते पवार, शिंदे कामाला येतील, पण तसे झाले नाही. उलट रेल्वे इंजिन यार्डातच धक्क्याला लागलेले दिसले. महाराष्ट्रात ठाकरेंचे उमेदवार झालेल्या प्रचारामुळे मोठ्या लीडने निवडून येणार आहेत. याचा व्हिडिओ हा. मतदारसंघ क्रमांक 25 ठाणे शहर लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे Rajan Vichare रेकॉर्ड ब्रेक लीडने जिंकतील. विरोधी उमेदवारापेक्षा ते 12 पावलांनी पुढे आहेत. एक पाऊल म्हणजे 50,000 मतदान होय. मतदारसंघ क्रमांक 40 Dharashiv Loksabha, शिवसेना ठाकरे गटाचे Omraje Nimbalkar हे विरोधी उमेदवारापेक्षा 11 पावले पुढे आहेत. म्हणजे जवळपास 3,75,000 मतांच्या लीडने विजयी होतील. मतदारसंघ क्रमांक 21 नाशिक शहर लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विरोधी उमेदवारापेक्षा 10 पावले पुढे आहेत. म्हणजेच विरोधी उमेदवारापेक्षा 5 लाखापेक्षा जास्त लीडने विजयी होतील. मतदारसंघ क्रमांक 3 जळगाव शहर लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार पाटील हे विरोधी उमेदवारापेक्षा 10 पावले पुढे आहेत. म्हणजेच जवळपास 5 लाख मतांच्या फरकाने विजयी होतील असा अंदाज आहे. मतदारसंघ क्रमांक 33 मावळ लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे विरोधी उमेदवारापेक्षा 9 पावले पुढे आहेत. म्हणजेच जवळपास 4,90,000 मतांच्या फरकाने बाजी मारण्याचा अंदाज आहे. मतदारसंघ क्रमांक 22 पालघर लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कांबडी आदिवासी महिला उमेदवार विरोधी उमेदवारापेक्षा 8 पावले पुढे आहेत. म्हणजेच 4 लाखांपेक्षा जास्त मतांच्या फरकाने बाजी मारण्याचा अंदाज आहे. भावना गवळींची कसर भरून काढतील. मतदारसंघ क्रमांक 48 हातकणंगले लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित आबा पाटील सरोडकर विरोधी उमेदवारांपेक्षा 7 पावले पुढे आहेत. म्हणजेच विरोधी उमेदवारांपेक्षा 3.5 लाखांच्या फरकाने निवडून येण्याचा अंदाज आहे. देशातील सर्वात टफ फाईट होईल. मतदारसंघ क्रमांक 44 सांगली लोकसभा, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील वारणेचा वाघ विरोधी उमेदवारापेक्षा 6 पावले पुढे आहेत. म्हणजेच विरोधकांवर 3 लाखांपेक्षा जास्त मतांनी बाजी मारतील. महाराष्ट्रातून पहिला पैलवान संसदेत प्रवेश करेल. मतदारसंघ क्रमांक 17 Parbhani Loksabha शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव विरोधी उमेदवारापेक्षा 5 पावले पुढे आहेत. म्हणजेच विरोधकांवर 2.5 लाखांपेक्षा मोठ्या फरकाने मात करण्याचा अंदाज आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा होईल. मतदारसंघ क्रमांक 14 यवतमाळ वाशिम लोकसभा ठाकरे गटाचे उमेदवार माजी मंत्री संजय देशमुख विरोधी उमेदवारापेक्षा 4 पावले पुढे आहेत. म्हणजेच विरोधकांवर 2 लाखांपेक्षा मोठ्या लीडने मात करतील. मतदारसंघ क्रमांक 24 कल्याण लोकसभा शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे देशभरातील सर्वात मोठा उलटफेर ठरतील. विरोधी उमेदवारापेक्षा 3 पावले पुढे राहतील. मुख्यमंत्री पुत्राला त्यांच्याच होम पिचवर घरचा रस्ता दाखवतील. भावना गवळींना घरी बसवून कंबळी व मिंधेंनी रडीचा डाव खेळला. मतदार त्यांना रक्ताचे अश्रू ढाळायला लावतील. ठाकरेंचे हे सर्वात मोठे 11 विजय ठरतील. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.